बातमी संखमधून येते. संख येथील श्री गुरु बसव विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजच्या वतीने बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घेण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपल्या नवनवीन कल्पना आणि विज्ञान साहित्य आणून या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन भरवले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या संख येथे श्री गुरु बसव विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजच्या वतीनं एक व्यासपीठ आणि विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचं आणि आपल्या विज्ञानाचं प्रदर्शन या ठिकाणी करणार आहेत. या कार्यक्रमासाठी डॉक्टर आर के पाटील, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, माध्यमिक शिक्षण अधिकारी राजेश लोंढे, उपशिक्षण अधिकारी गिरीसाहेब, संजय तेली, सुभाष गोब्बी, सिद्धण्णा राचगोंड, सुभाष करांडे, माने, अण्णासाहेब गडदेसह मान्यवर आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.